बघायला गेल्यावर तिला तिच्या गळ्याला फास लागलेली खून होती पहिली.
हं.
मग आम्ही एक दोनदा तिला विचारायचा प्रयत्न केला, पण तिच्या मागं सासू सासरा सासू आणि नवरा सारखीच होती, त्याने काय आम्हाला बोलू दिलं नाही.
हं.
ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरून सात लाख रुपये आण म्हणत पत्नीला चाबकाने मारहाण करून तिचा छळ केला. या जाचाला कंटाळून काजल नारायण मिस्किन वय पंचवीस राहणार दहिवली तालुका माढा यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास उघडकीस आली. सासरी काजलला खूप त्रास देण्यात येत होता. तिला उपाशीपोटी ठेवत होते. तिला कोणाशीही बोलू देत नव्हते. यामुळेच तिने आत्महत्या केली. यामुळे आरोपींवर कारवाई करण्याची मागणी काजलच्या माहेरच्या मंडळींनी केली. या प्रकरणी गुरुवारी रात्री पती नारायण विलास मिस्किन, विलास रामचंद्र मिस्किन, शोभा विलास मिस्किन राहणार दहिवली माढा यांच्यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
टेंभुर्णी पोलीस स्टेशनने हां काय बोलू पण ती नाही, तिने अंगाला पण लावून घे नाही ते.
बरं. बरं.
हां त्यानं मा आमची दखल अजिबात घेतली नाही.
आमची दखल घेतली नाही.
आम्ही किती रडलो पडलो. त्यांची एक त्याची आई हिकुंड तिकडे जबाबाला चालली होती, तर तिच्या मागं चार संरक्षण होती.
बरं.
मग ही माझी बहीण तिच्या अंगावर गेली, माझ्या भावाने एक चापट मारली, तर त्या पोलिसने हिच्या अंगावर आली.
हं. बरं.
मग तिला आम्ही म्हणलं तू आमचं संरक्षण घेत नाही, मेलं तरी जीवन त्यांचं संरक्षण तू कशासाठी घेते?
हं, हं. बरोबर.
हम्म.
बरं आता अ, काय झालं?
आम्हाला संशय आहे त्यांच्यावरती.
हिला हम्म.
आम्हाला त्यांच्यावरती संशय आहे की त्यांनी जाच करून प्रयत्न करून त्यांनीच मारलं.
त्यांनीच मारले, नवऱ्यानं मारले, सासू सासरा नवरा
ते आमची मुलगी आहे अशी न जरी त्यांनी सोडली असती ना, आम्हाला नांदवायची नाही, तरी आम्ही एका पायावर घरी तयार होतो.
आणायला घरी हो तयार होतो आणि कोर्टामार्फत सांगते.
आम्ही गड्यासारखी तिला सांभाळली असती, पण ती आम्हाला आता खुनाला खून पाहिजे.
हा कोर्टामार्फत पाठवली होती,
आम्ही आता शांत बसणार नाही. सरकार लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतो, पण त्या बहिणींचं काय उल्लेख करतात का सरकार? करतात का? काहीच दखल घेतली जात नाही. पैशावर आजकाल सगळं चाललंय.
कोर्टामार्फत गेलतो म्हणून पाठ
आणि आम्ही गेलेलो तर कोर्टामार्फतच गेलेलो.
तिला ना दोन महिन्या
या अगोदर कधी केस केली होती तुम्ही?
आम्ही आता ही वर्ष दीड वर्ष केसमध्ये चाललंय आमचं, सारखं म्हणजे चालूच आहे.
चाललंय आमचं. हा पाठव कोर्टातून ती म्हणला मी सांभाळतो.
कोर्टातनच पाठवले, आम्ही लेखी घेतली होती. आणि नंतर माझ्या बहिणीला दबाव द्यायचे की तू काय बोलू नको, मी बरी आहे म्हणून सांग. तिच्या पुढे बसायचं आणि तिला फोन करून बोलायला सांगायचं की मी बरी आहे. मग आईला मला बरं वाटायचं, माझी बहीण चांगली बोलते, असू द्या.
हम्म चालेल.
मी म्हणायची माणसं बदलत असतेत, असू दे, देवाकडून चूक झाली. आम्ही म्हणून काय असं विचारच मनात आणत नव्हतो की असं माझ्या बहिणीला होईल.
अ, लग्न कधी झालं होतं?
पण लग्न आता ही सहा वर्ष झाले.
दोन हजार एकोणीसला एकोणीसला हा शेती.
दोन हजार एकोणीसला. काय नवरा काय करत होता त्यांचा? शेती करत होता.
हा हम्म.
बरं. अ, त्यांचं
माझ्या भावंडांना, माझ्या आईला पण त्यांच्यापासून धोका आहे.
माझ्या मावशीला मारले, दोन भावासनी मारले, मार केले.
माझ्या आईला पण त्यांनी मारहाण केली जावयानी.
बरं.
हा
आणि त्यांची थोरली जावा आहे ती पण काजलला म्हणायची की तू कुठं तरी जा, पड, हां येऊ नको तू इथं.
पड ही रोडला जा, येऊ नको इथं.
माझ्या जावापासून पण धोका होता गीता.
गीता नाव आहे तिचं, नाव सांग गीता. हा दोन धीर धीर नाही ती ह्याचं नाही नवरा हा सासून हम्म दात पाडला मारून, हात मोडला दोन तीन वेळा,
आणि दोन धीर नवरा आणि सासू सासरा ह्यांच्यापासून. सासून तर तिला आजपर्यंत कधीच येऊ दिलं नाही घरात, बाहेरच गोट्यात ठेवायची नुसती भाकरी.
बर.
हात दोन तीन वेळा मोडला. कुरोला, होय होय, कुरोला ट्रीटमेंट चालू आहे.
त्यांचा ऑलरेडी.
ती कागद आहे ती आमच्याकडे ते.
बर.
हा कागद आहे ती, दोन ठिकाणी हात मोडला
तुमच्या बहिणींचा हात मोडला होता.
आणि सासूने अर्धा दात पाडला होता तिचा,
मोडला त्या सासून, अर्धा दात पाडलाय सासूने.
बर.
हा अर्धा दात पण पाडलाय.
मग आता संशय तुमच्या
आता बहिणी त्या नवऱ्यावर, सासऱ्यावर, दिरावर, जावावर आणि नवऱ्यावर.
बर. तुमच्या बहिणीला कुठं कुठं वनेत आहे आणि कुठं बघितलं तुम्ही?
हम्म मांड पाटीला आहे, मांडीला इथं
पाठीला मांडीला.
कधी बघितलं तुम्ही?
आज सकाळी बघितलं आम्ही.
सकाळी तिथं ह्याला टेंभुर्णीला तिथं बघितलं.
हा टेंभुर्णी ह्याच्यामध्ये पोस्टमार्टममध्ये हा तिथं बघितलं आम्ही.
बर.
तिनं सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म, तोंड सोजलंय, खोटाळी सोजली.
हां.
हा तिनं सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्यांनी असं म्हणणं, असं आम्हाला वाटतं की त्यांनी खाली फास आत गेलाय आणि वर जे आहे ते त्यांनी परत लटकवलेलं दिसतंय.
बर.
आणि दाव्याला काही घाण लागलेलं नाही, तिचं सगळं पूर्ण पाय हात शेणानं भरले ते.
बर. बर.
हा आणि त्या दाव्याला काही सुद्धा लागलेलं नाही.
बर. बर.
हम्म.
उमेश नाना पवार खंडाळी, आम्ही त्या मेहुणा. मग आम्ही गेलतो भेटायला शुक्रवारी. गेल्यावर ते आम्हाला चांगले बोलले, हे म्हणले. आम्ही म्हणलं बरं आहे, राखी पुनवला घालवतो म्हणले. त्याने काय घालवलं नाही, दोन दिवसानं सोडतो म्हणलं. हा हा असा विषय झाला त्याचा.
जोरात.
मग ते काय परत त्यानं आमचं कोर्ट हे मॅटर चालू होता.
तुला बोललेले सांग.
आम्ही वकील दिला होता माड्याचा, मॅडम आहे.
हं.
त्यांनी मग दखल त्या मार्फत आम्ही जात होतो येत होतो घर सगळं हे केलं. आमच्या मावशीला गेले की हानमार करत होतं, शिवाय देत होतं. मी गेल्यावर माझ्या देखता त्यांनी शिवाय दिले, त्या घाण घाण बोलले वगैरे वगैरे, बलात्कार करीन असं म्हणले ते. ते गेल्यावर आम्हाला ते बोलले
कोणाची?
सासूला बलात्कार करेल म्हणले, सासूला बलात्कार करेल म्हणले.
सासूला करीन म्हणले ते. स्वतः मी ऐकले, मी आम्ही दोघं जायचो भेटायला ना, ह्यांच्या लेका भावाला कोण जाऊ देत नव्हतं.
बर. बर.
ते असं दोन तीनदा बोलले आम्हाला.
बर.
परत सासरा म्हणला त्याशी गेल्यावर भेटायला म्हणला ती पोरं आली त्यांना मारलं असता म्हणला आम्ही, ती आली नाही ते म्हणला. मग मग मी सकाळी फोन केल्यावर मला म्हणला काजीनं फास घेतला पाहुणा म्हणला.
सगळं मिळून घाल नाही
मग आम्ही हां तेवढं शेवट फोन झाला आणि परत काय नाही.
आज सकाळी ह्याला बोलला ते.
आणि काल त्यांना त्या हवालदारला म्हणला बीटच्या टेम्पोच्या मी पुण्याला आलो आहे दवाखान्यात म्हणला, तुम्ही आज काय येऊ ना म्हणला, मी घरी नाही. मग त्याने परत फोन केला हवालदारला, म्हणला मी पुण्यात दवाखान्यात आहे. मग आमच्या मोबाईल फोन आला सहा वाजता रात्री, लागा मी येतोय चांगला आहे आणि कशाला पोलीस स्टेशनला जाता तुम्ही म्हणला. त्याने हे केलं आम्हाला, येतोय चांगला आहे म्हणला, कशाला तुम्ही हे करू ना म्हणला, त्रास कमी देत नाही म्हणला, काय अडचण नाही म्हणला.
हं, हं.
ते सगळं कोर्ट मॅरेज त्यांनी केलेलं आहे हे विषय म्हणजे सगळं त्याने पोलीस बिका त्याचा पोलीस पाटील गावातलं हातात सगळा त्यांचा, हां सगळं त्यांचं आहे, पोलीस पाटील सगळं ते वगैरे वगैरे म्हणजे त्यांचं ते.
बर. बर. ठीक आहे, आपण ते पण बघूया. आज
हां आणि ती काय म्हणलं शेवट बलात्कार करीन माझ्यासमोर असं बोलले आम्हाला तिथे गेले.
असं बोललं जातं.
आणि आम्हाला गेले हानमार करत होतं ते, मला कवा केलं नाही हानमार्या, मला उमेश म्हणा तो चांगला आहे तो असू दे.
हां.
मग आम्ही काय म्हणतो आमची बहीण आहे म्हणून आम्ही मागं मागं घ्यायचो.
हां.
मग ते आमच्या मोबाईलमध्ये दोन आहे तर ते आमचं काका वारला आहे, ह्यांना हानमार केलेले ह्याचे एकदा त्यांनी सासूला बी केलेले हानमार, तर आम्ही गप बसलो, काय बोललो नाही ते.
हां. हां. बरं, ते चारशे अ, कौटुंबिक हिंसाचाराचा जो गुन्हा दाखल केला होता, त्यानंतर तुमची बहीण अ, ती तिथंच राहायला
हां हां नाही नाही आठ महिने आम्ही इथं सांभाळले ना, आठ नऊ महिने.
हां, कधी अ, सांभाळत होत्या?
आता गेल्या वर्षी आठ नऊ महिने सांभाळून ह्यांनी काय केलं, कोर्टामार्फत आम्हाला म्हणले आम्ही काय करत नाही, घालवा म्हणले. मग ह्यांनी काय केले, आणि टेंभुर्णीत गेले, तिथनं घालवली त्याने.
त्यांच्या घरी पुन्हा नांदवायला पाठवलं होतं.
हां, त्यांच्या घरी घालवली, परत नांदवायला घालवली. आता मला चांगलं सांभाळते ती.
ओके.
आम्ही घालवले आणि तिला घरात तिला प्रवेश देत नव्हती. सकाळपारी तिला गार पाण्यानं आंघोळ करायला लावायची पाट सकाळपारी त्याला पाणी तापू देत नव्हती.
सकाळी. बरं बरं.
तिचे कपडे शेडमध्ये वाळू घातलेले असायचे.
अरे बापरे.
हां, तिला अजिबात घरात प्रवास देत नव्हती.
बरं.
तिला आम्ही इथनं खायला न्यायला देत नव्हती खायला.
हं.
हां, त्याची आम्ही नेलतं करून तिला सप्पची आणि ती काय दिलं नाही खायला आमच्या देखत त्याने त्यांनी. आणि काय बोलायला आमच्या मागं आवाज ऐकून यायची. तिला आम्ही विचारतो, तुला गेल्यास फा दिलता, तिनं दिलता म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
बरं.
तर हिनं हे केलं त्यानं.
चालतंय.